कल्याण विशाखापट्टणम महामार्गावरील खरवंडी कासार या गावालगतच्या डोंगरावर लाखो भाविकांच्या भक्तीचा, श्रद्धेचा एक गड आहे. नाव भगवानगड. प्रामुख्याने मराठवाड्यातील व मराठवाड्यासह महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मांच्या लोकांचे हे एक श्रद्धास्थान आहे. ओसाड असलेल्या डोंगरावर एवढा भव्य दिव्य गड उभा राहतो व गोरगरीब लोकांच्या प्रेमाने अजून समृद्ध होतो. या व्हिडिओतून जाणून घेऊया भगवानगड उभा राहण्याचा इतिहास. महाभारत आपल्या सर्वांना माहिती आहे. कौरव आणि पांडव यांच्यामधल्या युद्धाला महाभारत म्हणून ओळखले जाते. पांडवाचे एक पुरोहित होते, नाव होतं धौम्य ऋषी. पुरोहित म्हणजे धर्मगुरू किंवा सोप्या भाषेत म्हटलं तर कौटुंबिक पुजारी. आता हे धौम्य ऋषी काही काळ या डोंगरावर वास्तव्यास होते. या डोंगरावर त्यांच्या पादुकाचं एक छोटंसं मंदिर पण त्या काळात होतं. पुढे काळाची पानं उलटली, काळ सरत गेला आणि 1896चं साल उजाडला. दिवस होता 29 जुलै. गाव सावरगाव घाट. तुबाजीराव सानपांच्या घरी एका मुलाचा जन्म झाला. नाव ठेवलं आबाजी. आणि हेच आबाजी पुढे चालून भगवान बाबा म्हणून ओळखले जाऊ लागले. सानप कुटुंबाचं श्रद्धास्थान होतं नारायणगड. एकादशी निमित्त, वारीनिमित्त ह्या कुटुंबाचं नारायणगडावर जाणं येणं होतं. घरच्यांसोबत आबाजीही नारायणगडावर जाऊ लागले. त्या काळी नारायणगडाच्या गादीवर होते माणिक बाबा. आबाजीने एके दिवशी गडावर गेले असता माणिक बाबांना मला गुरुपदेश द्या अशी विनंती दिली. पोरगळ बारगळ समजून माणिक बाबांनी आबाजीला सांगितले की अल्पवयात गुरुपदेश देता येत नाही. त्यावर आबाजीचं समाधान झालं नाही. मग माणिक बाबांनी आबाजीची शिष्यत्वाची परीक्षा घेतली. त्यात आबाजी उत्तीर्ण झाले. माणिक बाबांनी आबाजीला अनुग्रह दिला व गुरुपदेशही केला. ह्याच माणिक बाबांनी आबाजीचं नाव भगवान असं ठेवलं. त्यानंतर भगवान बाबा आळंदीला शिक्षणासाठी गेले आणि तिथे त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुन्हा ते नारायणगडावर आले. त्यावेळी त्यांचं वय होतं 21. नंतर काही काळाने माणिक बाबा वैकुंठवासी गेले व भगवान बाबा नारायणगडाचे महंत झाले. बाबांनी एकादशीची, वारीची, सप्त्याची परंपरा चालूच ठेवली. समाजाला सज्ञान करण्यासाठीची तळमळ आणि कीर्तनातून समाज प्रबोधन यामुळे थोड्याच काळात भगवान बाबांची कीर्ती सर्वदूर पसरू लागली. त्यानंतर काही दिवसांनी काही समाजकंटकाच्या कटकारस्थानामुळे भगवान बाबांनी नारायणगड कायमचा सोडला.
बाबांनी गड सोडला हे लोकांना समजले. लोक बाबांकडे गेले आणि आज जिथे भगवानगड आहे तिथे बाबांनी राहावं असा त्यांच्याजवळ लोक आग्रह धरू लागले. भक्तांच्या आग्रहाखातीर बाबा तिथे राहायला गेले. त्या डोंगरावर धौम्य ऋषींच्या पादुकांचं मंदिर असल्याने त्यास धौम्यगडही म्हटले जायचे. भगवान बाबांनी ठरवलं की धौम्यगडाचा जीर्णोद्धार करायचा. त्या अनुषंगाने त्यांनी गड उभारणीसाठीची तयारी सुरू केली. गड उभारणी पूर्णपणे पाषाणातच म्हणजे दगडी बांधकामात करायची असं त्यांनी ठरवलं. आजूबाजूच्या परिसरात जाऊन भगवान बाबांनी लोकांना आव्हान केलं. लोकसहभाग वाढला आणि गडाची उभारणी सुरू झाली. नवगण राजुरी येथील रानूबाईच्या डोंगरावर हजारो वर्षापासून पडलेली पाषाणखंडे बैलगाडीने आणण्यात आली. त्या पाषाणखंडांना चौकोनी चिऱ्यात रूपांतरित करण्यात आलं आणि गड बांधणी सुरू झाली. वास्तुशिल्पकलेचा एक अलौकिक आविष्कार करून डोळ्याला दिपवेल, अंतकरणाला शांत करेल असा गड उभा राहिला. गड तर उभा राहिला, पण तिथे येण्यासाठीच्या रस्त्याची खूप दुर्दशा होती हे भगवान बाबांच्या लक्षात आलं. श्रमदानातून गड ते खरवंडी कासार गाव रस्ता असं त्यांनी रस्त्याचं काम पूर्ण केलं. इसवी सन 1958 मध्ये स्वामी सहजानंद सरस्वती, हबब मामासाहेब दांडेकर आणि बाळासाहेब भारदे यांच्या हस्ते विठ्ठलाच्या मूर्तीची प्रतिष्ठाना झाली. या सुंदर भक्तीच्या गडाला लोक धुम्यागड म्हणून ओळखू लागले. आजही काही जुनी लोक याला धुम्यागडच म्हणतात. 1 मे 1958 रोजी मुंबई प्रांताचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते भगवानगडाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी बोलताना यशवंतराव चव्हाण म्हणाले की भक्तीच्या ताकदीने भगवान बाबांनी हा गड उभारला आहे. त्यामुळे आजपासून धौम्यगड हा भगवानगड म्हणून ओळखला जावा आणि आजतागायत हा गड भगवानगड म्हणून ओळखला जातो. आज भगवानगड भगवान बाबांचा दृष्टिकोन घेऊन लोकहिताचं काम करत आहे. शैक्षणिक वसतिगृह, गडावर दिवसभर सुरू असणारं भोजन आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत अभ्यासिका व सर्व सुविधा देण्याचं काम भगवानगड करत आहे. अनेकदा भगवानगडाला राजकीय बोट लागल्याचा भास होत असेल, पण हा गड कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, ऊसतोड मजुरांना ऊर्जा देण्याचं काम करतो. हा गड शिक्षण आणि शिक्षणाचं असलेलं महत्त्व सतत भक्तांना सांगण्याचं काम करतो. हा गड मनाला शांत करतो, विचारांना शुद्ध करतो आणि जगण्याला नवी दिशा देतो. धन्यवाद.